राजू शेट्टीजी, असंख्य प्रश्न महाराष्ट्रासमोर आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, शेतकरी आत्महत्येचे आहेत. त्याच्यामुळे कृषी मंत्र्यांनी खरं तर या सगळ्या संदर्भात गांभीर्यानं लक्ष घालणं आवश्यक असण्याची अपेक्षा आपण सगळे ठेवतो. तुम्ही वारंवार याबाबत प्रश्न उपस्थित करता, आंदोलनं करता, पण आता रोहित पवारांनी व्हिडिओ पोस्ट केला, आपणही बघितला असेल तो पुढारी न्यूजवर. आता रमी खेळत होते सभागृहामध्ये कृषी मंत्री असं आमदार रोहित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे.
खरं तर अत्यंत संतापजनक असे ही गोष्ट आहे. हे माणिकराव कोकाटे यांचं पहिलंच प्रकरण नाही आहे.
जी.
त्यांनी शेतकऱ्यांची भिकाऱ्याबरोबर तुलना केली. त्यांनी शेतकरी कर्जमाफीचा पैसा साखरपुडे आणि लग्नामध्ये उधळतात असं म्हटलं. अवकाळी पावसामुळे नुकसान भरपाईची पंचनामे करा म्हटल्यानंतर ते काय ढेकळाचे पंचनामे करायचं असं उद्गार काढले.
जी.
आणि आता हे महाशय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आता निर्माण झालेले असताना विधानसभेच्या सभागृहामध्ये जिथं शेतकरीच काय सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर चर्चा होऊन धोरण ठरतं, त्या ठिकाणी हा माणूस रमी खेळताना दिसतो. त्याला आता काय म्हणावं, कुठल्या शब्दामध्ये याचं वर्णन करावं? खरं तर हा माणूस अजून कृषी मंत्री पदावर का आहे हा प्रश्न उद्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तर पडलाय, पण सर्वसामान्य माणसांनाही पडलेला आहे. एक तर दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत. आज शेतकऱ्यांना रासायनिक खतं मिळत नाहीत.
जी.
खत कंपन्या एवढ्या मुजोर झालेल्या आहेत की लिंकिंग केल्याशिवाय, न खपणारं खतं घेतल्याशिवाय जी सबसिडाईज खतं आहेत ती खतं देत नाहीत शेतकऱ्यांना. बोगस बियाण्यांनी उच्छाद मांडलेला आहे. काय बोगस बियाणं देऊन कंपन्यांनी फसवल्यामुळे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे. शेतकरी थकबाकीत गेल्यामुळे बेजार झालेला आहे, कर्जबाजारी झालेला आहे.
जी.
आणि अशा परिस्थितीमध्ये या राज्याचा कृषी मंत्री विधानसभेच्या सभागृहामध्ये जर अशा पद्धतीचं चाळे करत असेल तर याला काय म्हणावं? अजित पवारांच्या पक्षाचे ते आहेत, त्यांनी अजून त्यांना का कृषी मंत्री पदावर ठेवलंय? देवेंद्र फडणवीसांनी अशा माणसाला कृषी मंत्री पदावर ठेवून एक प्रकारे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अपमान केलेला आहे. यांच्या बुडावर लात घालून खरं तर मंत्रिमंडळातून हकलून लावलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. परंतु हे होताना दिसत नाही. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची चेष्टा चालू आहे. कारण बघा, तुम्ही किती बोंब मारा, किती आंदोलन करा, मोर्चे काढा, पण असा नादान माणूस आम्ही तुम्हाला कृषी मंत्री म्हणून दिलेला आहे, आमच्यावर काही फरक पडत नाही, असंच जणू काही देवेंद्र फडणवीस सरकार हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना म्हणायला लागलेलं काय असं मला वाटतंय.
जी.
परंतु आम्ही शेतकरी आता गप्प बसणार नाही.
ठीक.
या मंत्र्याला हकलल्याशिवाय आम्ही आता गप्प बसणार नाही.
जी.
अण्णाभाऊ साठे म्हणायचे की ही संसद ही हिजड्यांची हवेली झालेली आहे. खरोखरच एका बाजूला विधान भवनाच्या लॉबीमध्ये आमदार मारामारी करतायत, दुसऱ्या बाजूला मंत्री अशा पद्धतीनं रमी खेळ बसतायत. अण्णाभाऊ साठेंचे शब्द या लोकांनी तंतोतंत खरे करून दाखवलेले आहेत असं म्हणावं लागेल.
जी जी. राजू शेट्टीजी, धन्यवाद. आपण सविस्तरपणे Pudhari Newsशी या सगळ्या प्रश्नासंदर्भात बोललात यासाठी.